भारतीय खानपीन, आपलं आरोग्य आणि सणवार याची सांगड किती छान आहे ना. म्हणजे ऋतुमानानुसार ना आपण आपल्या खानपिनामध्ये लगेच बदल करून घेतो आणि त्या अनुषंगानेच आपले सगळे सणवार येतात. ह्या लाह्या तुम्ही प्रसादासाठी वापरू शकता किंवा या लाह्याला तिखट मीठ लावून छान भाजून ठेवू शकता, नाश्त्याला खाऊ शकता. तर ह्या मस्त अशा छान पांढऱ्या शुभ्र आपल्या लाह्या पटकन तयार होते आणि खूप काय तर वाटीभराच्या लाह्या अगदी 10 मिनिट लागले फोडायला. जगातील सर्वात हेल्दी आणि चवदार शिरा, कुठल्याही सुक्या मेवाची याला गरज नाही आहे. बघा, अगदी मऊ आणि लुसलुशीत आणि कणीदार हा शिरा लागतो आणि पचायला पण एकदम हलका हा शिरा तयार होतो. नागपंचमीला प्रसादासाठी यापेक्षा दुसरा चांगला प्रसाद कुठला असूच शकत नाही. सुगंधच इतका खमंग येतो आहे, खायचा मोह आवरत नाहीये. थोडासा खोबरा किस जे आहे तो मी भाजून घेतला आणि त्याने आपण हे गार्निश करून घेऊ. नमस्कार, सुषमा Healthy Wealthy Recipes and Saladsमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आत्ता नागपंचमी जवळ येत आहे आणि नागपंचमी म्हटलं की त्या सीझनमध्ये सगळ्यांच्याकडे मोस्टली ज्वारीच्या लाह्या केल्या जातात. त्याच्या मागचं कारणही तेच असतं, कारण भरपूर पाऊस पडतो या सीझनमध्ये, त्याच्यामुळे वेगवेगळे पचनाच्या संबंधी जे आजार आहेत ते आजार तयार होतात. तर त्याच्यावरती थोडासा एक रिलीफ मिळावा म्हणून कदाचित ह्या लाह्या त्या सीझनमध्ये बनवल्या जात असाव्या. आणि हे खरंही आहे म्हणा, जर तुम्ही आयुर्वेदाकडे थोडंसं वाचलं किंवा हे केलं तर तुमच्या लक्षात येईल की हीच हे कारण आहे की त्या सीझनमध्ये ज्वारीच्या लाह्या बनवल्या जायच्या, कारण ते पचायला हलक्या आणि खूप फायब्रस असायच्या. तर आता आपण ती रेसिपी तर बघणार आहोत ज्वारीच्या लाह्याची, पण आता सध्या बघताय तुम्ही की मार्केटमध्ये जे आहे ते एकावर एक फ्री कॉम्बो, तर ह्या सगळ्या किंवा कॅशबॅक असा सगळ्या ट्रेंड सुरू आहे. तर म्हटलं चला रेसिपीमध्ये पण आपण थोडंसं हा ट्रेंड आणावा आणि म्हणून आपण अशीच एक कॅशबॅक रेसिपी पण बघणार आहोत जी एकदम हेल्दीएस्ट आहे, म्हणजे आपण शिरा पण बनवतो आहे. तर आज तुम्ही दोन रेसिपी बघणार आहात, रेसिपी पाहूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या. अजून एक थोडंसं मी मागे जाते, म्हणजे आमच्याकडे जे पूर्वी लाह्या तयार करायच्या ना, तर त्या कशा तयार करायच्या, तर काय व्हायचं तेव्हा मातीची घरं राहायची आणि या सीझनमध्ये हमखास पाऊस हा पडायचाच. म्हणजे नागपंचमी म्हटली की अगदी झड असायची नागपंचमीची, जवळपास 3 ते 4 दिवस कंटिन्यू पाऊस असायचा. त्याच्यामुळे सगळी घरं जमीन अशी सरदावलेली असायची, म्हणजे ओल सगळीकडे असायची. तर त्यावेळेस काय करायचं ना की असं म्हणजे पाण्यात भिजत घालणे किंवा हे करणे हा प्रकार नाही करायचा. तर सकाळी सडा सारवण झालं की हे सगळे 3-4 प्रकारच्या लाह्या केल्या जायच्या. आणि अजून एक धान्य होतं मला आठवते, ते म्हणजे मोतीचूर. मोतीचूर एक धान्य होतं की जे अगदी मोत्यासारखं आणि खूपच व्हाईट, म्हणजे इतकं पांढरं, ज्वारीपेक्षा थोडं छोटं राहायचं. तर स्पेशली त्याच्या लाह्या आमच्याकडे केल्या जायच्या, कारण ते शेतामध्ये व्हायचं आणि भरपूर प्रमाणात ते बाहेरून फोडून आणायच्या त्या लाह्या आणि बरेच दिवस चालायच्या त्या लाह्या मग. आणि ज्वारीच्या लाह्या तर ही सगळे, आणि एक धान राहायची, धान तिकडे व्हायची नाही पण थोडीशी कुठून तरी जमा करायचे किंवा जे घरी तांदूळ वगैरे यायचे ना पूर्वी, तर त्या तांदूळामध्ये बरंच एवढे क्लिअर एवढे साफ तांदूळ तेव्हा नाही मिळायचे, त्याच्यामध्ये बरेच धान असायचे. तर ते धान जमा करून स्पेशली नागपंचमीसाठी ठेवल्या जायचे. आणि तूर, तर ह्या सगळ्या मातीवरती म्हणजे जमिनीवरती आहे ना हे सगळे धान्य पसरवून द्यायचे. 2 ते 3 तास वगैरे असेच ते जमिनीवर राहायचे पसरवून. म्हणजे काय व्हायचं की सगळं ओलं राहायचं, तर ते धान्य जे आहे ती एक ओलावा ॲब्सॉर्ब करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मॉइश्चर तयार व्हायचं आणि नंतर मग त्याच्या त्या लाह्या फोडल्या जायच्या. तर हे थोडंसं म्हणजे आपल्या ज्या विसरत गेलेल्या ज्या गोष्टी आहे ना त्याची एक उजळणी म्हणा मी करून दिलेली, बाकी काही नाही. आणि आता आज आपण कशा बनवणार आहोत लाह्या तेही पाहूया. ज्वारीच्या लाह्या बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी ज्वारी घेऊन घेतलेली. आता तुम्ही म्हणाल ज्वारी कुठली घ्यायची, तुम्ही जर टपोऱ्या दाण्याची ज्वारी घेतली ना तर अर्थात त्या ज्वारीच्या लाह्या मोठ्या फुलतात, पण तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती ज्वारी घेऊन घ्यायची. ज्वारी थोडीशी स्वच्छ साफ करून घ्यायची. आता या ज्वारीला एका भांड्यात टाकून एका पाण्याने आपण हिला धुवून घेऊ, म्हणजे काही धूळ वगैरे असेल तर ती निघून जाईल. त्यानंतर हे पाणी आपण काढून घेऊ याच्यामधलं आणि त्यात दुसरं पाणी घालून फक्त 5 मिनिट ही ज्वारी या पाण्यामध्ये राहू दे. 5 मिनिटानंतर ही ज्वारी आपण एका चाळणीत काढून घेऊ. चालेल, 5चे तुमचे 10 मिनिट झाले तरी काही बिघडणार नाही. आणि थोडा वेळ या ज्वारीतलं पाणी आपण निथळू देऊ. आता 1 ते 2 मिनिट या ज्वारीतलं पाणी निथळू दिल्यानंतर आपण ज्वारी हे एका कापडावरती टाकून घेऊ. तर कापड जो आहे ते एक तर दुहेरी घ्या, मी इथे 4 पदरी कापड घेतलेला आहे. स्वच्छ कॉटनचा कापड घेऊन घ्यायचा आणि ही ज्वारी आपण याच्यामध्ये टाकून देऊ. आणि या ज्वारीला ना आपल्याला आता झाकून ठेवायचं आहे. तर कमीत कमी 1 तास असंच ठेवायचं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही जास्त वेळ ठेवू शकता. ज्वारी जी आहे ते बाहेरून तर कोरडी झाली पाहिजे, पण आतून जे आहे ना थोडासा ओलसरपणा त्या ज्वारीला राहायला पाहिजे. हे असं 4 पदरी कापड घेतल्यामुळे काय होईल, त्यातलं पाणी तर ते शोषून घेईल कापड, पण त्याच्यामध्ये त्याचा ओलसरपणा जो आहे तो जाणार नाही, तो तसाच राहू देईल. ही ज्वारी आपल्याला कमीत कमी 1 तास ठेवायची होती अशा पद्धतीने, पण 1 तासापेक्षा जास्त झालेले, तुम्ही 2 तास 3 तास पण ठेवू शकता. तर अशामुळे काय होतं तुम्ही बघू शकता, आता ही ज्वारी तर वरून अशी आपल्याला कोरडी दिसते, पण आतून सरदावली आहे. सरदावणे म्हणजे त्यांनी मॉइश्चर जे आहे ते ॲब्सॉर्ब करून घेतलं, म्हणजे या ज्वारीमध्ये भरपूर आता मॉइश्चर आहे. आणि आता आपण या ज्वारीच्या लाह्या पाडून घेऊ. पूर्वी ह्या लाह्यानं लोखंडाच्या कढईमध्ये फोडून घ्यायच्या, पण आज मी कुकरमध्ये करणार आहे. तुमच्याकडे जोही कुकर असेल तो घ्यायचा, ॲल्युमिनियमचा असू द्या, स्टीलचा असू द्या. फक्त स्टीलचा कुकर असेल ना तर थोडंसं जाड बुडाचा कुकर घ्या, कारण पटकन स्टीलच्या भांड्यामध्ये कसं ना लागून येतं. तर पहिल्यांदा ही ज्वारी जी आहे ते कुकरच्या बुडाशी अशी टाकून घ्यायची, खूप जास्त नाही टाकायची, त्याचं बुड जे आहे ते असं झाकलं गेलं पाहिजे. तर अशा पद्धतीने टाकून घ्यायची. नंतर आपण गॅस ऑन करायचा आणि गॅसची फ्लेम जी आहे ती हायस्ट ठेवायची.
तर थोडा वेळ आता वाट बघायची, कारण तो कुकर गरम होईल, नंतर ते दाणे गरम होईल आणि तेव्हा ते फुटणं त्यांचं सुरू होईल. एक झाकण पण तयार ठेवायचं, कारण ही ज्वारी उडते. पूर्वी काय करायचं ना, कढईमध्ये ते करून घ्यायची, लोखंडाची कढई राहायची आणि असं कॉटनचं कापड हातात ठेवायचं. जसंही ते उडायला लागलं त्या कॉटनच्या कापडाने ते असे दाबून धरायचे, म्हणजे ते दाणे जे आहे ते उडत नव्हते. तुम्ही बघू शकता हळूहळू तडतड असा आवाज येणं सुरू झालेला आहे, म्हणजे आता ही फुटण्याची प्रोसेस जी आहे इथे सुरू झालेली आहे. तर बघा आता असं फुटेल ना तर हे सगळं उडून जाईल सगळीकडे, आपल्याला काहीच मिळणार नाही. म्हणून मी याच्यावरती ना हे झाकण ठेवून देते असं. म्हणजे झाकण ठेवल्याने दुसरा पण एक फायदा काय होईल की जी उष्णता आहे ती तिथेच राहील आणि ते पटापट फुटल्या पण जातील. बघा किती फास्टमध्ये प्रोसेस होत आहे, तुम्हाला दिसत आहे. बघा मॉइश्चर तिथे आलेलं आहे, कारण आपली ज्वारी जी आहे ना थोडंसं त्याच्यामध्ये ओलसरपणा असल्यामुळे झाकणावरती मॉइश्चर आलेलं आहे. आणि असं उडणं थोडंसं कमी झालं ना तर त्यावेळेस काय करायचं, हा कुकर जो आहे ते थोडासा हलवून घ्यायचा असा, म्हणजे वरची ज्वारी खाली जाईल आणि सगळ्या लाह्या फुटल्या जाईल. बघा फास्ट फुटत आहे किती. असं एक दोनदा करून घ्यायचं खालीवर. आणि आता तुम्ही बघू शकता थोडंसं लाह्या फुटणं जे आहे ना ते कमी झालेलं आहे. तर आता पटकन गॅस असा बंद करून द्यायचा, नाही तर आता ते जळेल, जे राहिलेलं जे आहे ना ते जळू शकते. आणि तुम्ही बघू शकता किती छान पांढऱ्या शुभ्र आपल्या अशा लाह्या फुटल्या गेलेल्या आहेत. चालेल असं एक दोन असं फुटत राहील त्याची जर आपण वाट पाहत राहिलो ना तर इतर आपली ज्वारी जळू शकते किंवा आपल्या लाह्या पण जळू शकतात. तर आता ह्या लाह्या ज्या आहे ना त्या पटकन दुसऱ्या ताटामध्ये काढून घ्यायच्या. आता आपलं कुकर इथे गरमच आहे, परत आता ही दुसरी बॅच मी टाकून घेते. तर गॅस ऑन करून ह्याही लाह्या फोडून घेऊ. तर यातली जी काही ज्वारी असते ना ती फुटल्या जात नाही, म्हणजे प्रत्येकच एकूण एक ज्वारी फुटते असं नाही किंवा त्याच्या लाह्या तयार होते असं नाही. तर आपण त्या ज्वारीचं काय करायचं तेही पाहूया. किंवा तुम्ही कुकरऐवजी एखादा हँडलवाली कढई वगैरे असेल ना तुमच्याकडे तर तेही तुम्ही घेऊ शकता. बघा इथे आपली ही दुसरी पण बॅच तयार आहे. जेव्हा सगळे तडतडणं थांबले ना तर इमिजिएट गॅस बंद करून द्यायचा, नाहीतर त्या लागू शकतात. आणि बघा काही ज्वारी जी आहे ना खाली तशीच राहून जाते. आता हे आपण पटकन मी ताटामध्ये काढून घेते. आणि तुम्ही बघू शकता एक वाटी ज्वारीपासून आपल्या भरपूर लाह्या तयार झालेल्या आहे. नागपंचमीला आमच्याकडे अशा पायली पायली दोन दोन पायली लाह्या जे आहे ते फोडून आणायचे बाहेरून. खूप पाऊस असला तर तेव्हा त्यांची भट्टी बंद राहायची, अशा पद्धतीने ह्या घरी तयार केल्या जायच्या. आता बघा ह्या लाह्या तर फोडून झालेल्या आहे, पण जेव्हा लाह्या फोडतो ना तर काही बरीच ज्वारी जी आहे ती फुटल्या जात नाही आणि ज्वारी राहते. तर ही ज्वारी मुलांना वगैरे आवडत नाही, पण मला खूप आवडते. मी या ज्वारी म्हणजे या ज्वारीसहितच मी लाह्या खायची. तर ही ज्वारी जी आहे आपण याच्यामधली काढून घेऊ. तर कशी काढायची आणि मग त्या ज्वारीचं करायचं काय, तर ते पण आपण आज बघणार आहोत.
म्हणजे तुमच्याकडे मोठ्या छिद्राची चाळणी असेल ना तर तुम्ही ती चाळणी घ्या ज्याच्यामधून ज्वारी पडेल, नसेल तर हे बघा मी हे तळायचं जे असते ना भजी वगैरे तळतो तो झारा घेऊन घेतलेला आहे. जी ही ज्वारी असेल ना ती सगळी पडून जाते खाली याच्यामधून. हे आता याच्यामधली सगळी ज्वारी निघालेली आहे, हे आपण दुसऱ्या याच्यामध्ये टाकून घेऊ आणि अशा पद्धतीने याच्यामधली ज्वारी आपण काढून घेऊ. माझ्याकडे एवढ्या मोठ्या छिद्राची चाळणी नाही आहे त्याच्यामुळे हे सगळं करावं लागत आहे. मोठ्या छिद्राची असेल ना तर पटकन हे होते. आता परत एकदा मी तसंच करून घेते आणि आता थोडंसं हलक्या हाताने फिरवायचं. थोड्या लाह्या याच्यामध्ये आलेल्या आहे, ह्या परत त्या लाह्यात टाकून घेऊ आपण. हे काम असं आहे म्हणजे कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, असं हे काम आहे. ॲट लास्ट बघा मेहनत रंग लाई असं म्हणतात. म्हणजे आता हे बघा ह्या ज्वारीमध्ये अगदी थोड्या लाह्या राहिलेल्या आहेत, चालेल. ह्या तुम्ही एक तर वेचून घ्या, नाही वेचल्या तरी चालेल. आपण असा पदार्थ बनवतो आहे की त्या लाह्या त्याच्यात असल्या ना तर अजून स्वाद वाढेल त्याचा. आणि तुम्ही बघू शकता तर ह्या लाह्या ज्या आहेत त्या सगळ्या वेगळ्या झालेल्या आहेत, ज्यातली ज्वारी जी आहे ती सगळी निघून गेलेली आहे. ज्वारी बघा इतकी छान खमंग भाजल्या जाते त्याच्यामध्ये आणि ही खायला पण चांगली लागते. म्हणजे तुमच्याकडे जर आवडत असेल ना तर तुम्ही तशीच खाऊन घ्या. हे इथे पाऊण वाटी आहे. आता हे मिक्सरच्या छोट्या पॉटमध्ये टाकून घ्यायचं आणि याला आपण हलकंसं रवाळ असं दळून घेऊ. तर या ज्वारीला मी छान असं रवाळ दळून घेतलं बघा, म्हणजे आपलं रवा कसा असतो ना तसं हे झालेलं आहे. आता इथे बघा मी ज्या वाटीने आपण ज्वारी मोजली होती ना तर त्याच वाटीने हा पाव वाटी गूळ आहे फोडून घेतलेला, तो या गंजामध्ये घालून घेते. त्याच वाटीने त्याच्यामध्ये 2 वाट्या पाणी घालून घेते. आता गॅस ऑन करून आपल्याला हा गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे, पाक वगैरे काही येऊ द्यायचा नाही. आणि पाणी तिकडे गरम करायला ठेवलं की कढईमध्ये तूप घालून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता मी फक्त 1 चमचा तूप घातलेला आहे. चमचा थोडा मोठा आहे नॉर्मल पोहे खायच्या चमच्यापेक्षा. त्याच्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे बारीक रवा घालून घेतलेला. आता या रव्याला या तुपामध्ये चांगलं परतवून घेऊ आपण. असं थोडंसं हलकासा सुगंध यायला पाहिजे. रवा इतका कमी आहे ना की अर्धा एक मिनिटात तो परतवून होतो. आणि आता आपण हे ज्वारी आहे ना मिक्सरमध्ये बारीक करून घेतली ती याच्यामध्ये टाकून घेऊ. तर हे थोडंसं आपण याच्यामध्ये भाजून घेऊ, कारण ऑलरेडी आपली ज्वारी जी आहे ती चांगली आपण फोडल्यानं आहे तर चांगली भाजल्या गेलेली आहे, म्हणून हलकंसं या तुपामध्ये फक्त आपण याला मिक्स करून घेऊ किंवा एखादा मिनिट परतवून घेऊ. तिकडे तुम्ही बघू शकता आपला गूळ पण विरघळला आहे आणि ते बॉईल व्हायला आलं आहे. इथे गॅस आपण बंद करून देऊया. इथे तुम्हाला घालायचे असेल तर काजू बदाम तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रुट्स म्हणजे रवा टाकायच्या आधी थोडंसं परतवून घेऊ शकता. म्हणजे तुम्ही जर नागपंचमीसाठी लाह्या तयार करत असेल ना तर मोस्टली कढई केल्या जाते नागपंचमीला, तर हीच कढई तुम्ही ठेवू शकता की एवढी हेल्दी कढई कुठली असू शकते दुसरी. मध्ये पण सुगंध येतो आहे छान याच्यामधून. 1 मिनिट झालाय परतवून. अगदी चिमटभर मीठ घालून घेते आणि हे गुळाचं पाणी याच्यामध्ये टाकून घेऊया. हळूहळू घाला नाही तर सगळीकडे उडतं मग ते.
मिक्स करून घेऊया. बघू शकता हे मिश्रण जे आहे ते हळूहळू छान असं घट्ट झालं आपलं. आता गॅसची फ्लेम आपली स्लोवरच होती, आपण ही सगळी प्रोसेस स्लोवर करून घेतली. आणि याच्यावरती आता झाकण ठेवून आपण 5 मिनिट छान याला शिजू देऊ मंद आचेवरती. आणि इथे 5 मिनिट झालेले आहे. मी हा शिरा आता उघडणार नाही आहे, गॅस बंद करून देते आणि याला असंच 5 ते 7 मिनिट राहू देते. आपला गॅस बंद करून 5-6 मिनिट झालेले आहे. आपण बघूया शिरा. यस, छान मोकळा झालेला दिसतो असा, पण मिक्स केल्यावरती कळेल आपल्याला. बघा इतका छान हा शिरा तयार झालेला आहे आणि इतका मस्त सुगंध येतो आहे. आणि बघा अगदी मऊ आणि लुसलुशीत आणि कणीदार हा शिरा लागतो. आणि यालाच आमच्या वराडात म्हणतात कोंड्याचा मांडा करणे. तुम्ही जर घरी ज्वारीच्या लाह्या बनवत असेल तर दुसरी पण रेसिपी नक्की ट्राय करा आणि बघा छान मस्त ही रेसिपी तयार होते. आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.